हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजले संध्याकाळच्या आठ. तर आज शुक्रवार आहे, तर आज नॉनव्हेज बनवायचं होतं आणि आज काही दिवसभरात मी काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण तब्येतच बरी नाही. आतासुद्धा आहे थोडीशी ब बरी, पण तरीसुद्धा स्वयंपाक वगैरे केल्याशिवाय आपल्याला काही पर्याय राहत नाही. आणि बऱ्याच दिवस झालं अन्वीसुद्धा म्हणत आहे आणि जे पप्पासुद्धा म्हणत होते की बिर्याणी बनव बिर्याणी. माझं चाललेलं आज उद्या बनवते, तर म्हटलं जाऊ द्या आज शुक्रवार आहे तर आजच बनवून टाकावं, कारण नंतर मग शनिवारी तर खात नाही, रविवारीसुद्धा खातो, पण खूप दिवस झालं बनवली पण नव्हती. आणि तांदूळसुद्धा होता, मला वाटते ह्या तांदळाला नाही म्हटलं तर दोन महिने झाले डीमार्टमधून आणलेला तसाच आहे. जास्त करून आता मी जसं गुरुवार करते त्या तेव्हापासून काही जास्त नॉनव्हेज बनलंच जात नाही, आठवड्यातून फक्त एकदाच बनते, नाहीतर पहिलं खूप म्हणजे आठवड्यातून दोन तीन वेळा होत होतं. तर चला म्हटलं आज बनव, आणि तब्येत पण जरा बरी नाही त्यामुळे आज उशिरा व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि अगदी साधी सिंपल अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर थोडक्यात शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर मला सकाळपासूनच अशी कणकणी आल्यासारखं झालं, तर अंग हातपाय खूप दुखत होते आणि हे पण काय घसा पण खूप दुखतोय. मला असं वाटते ह्या दोन तीन दिवसात मला सर्दी होईल, पण दोन दिवस झालं घशाचाच त्रास होतोय जास्त आणि ते पण बरोबर असं संध्याकाळी जास्त होतंय. तर चला म्हटलं जाऊ द्या, चालत राहणार असंच, त्या जास्त लक्ष दिलं की ते जास्तच आपण आजारी असल्यासारखं वाटतं. तर चला म्हटलं आता व्हिडिओला सुद्धा सुरुवात करावी, म्हणजे छान वाटेल, मला सुद्धा उल्हास येतो. तर चला आता इथं मी दूध गरम करायला ठेवले. तर आता वाजले होते आठ आणि हिचे पप्पा बोलले की मी येताना चिकन घेऊन येईल, तोपर्यंत तू बाकीची तयारी करून ठेव, कारण इथं आहे दुकान पण खूप चांगलं नाही भेटत, वास येतो त्या चिकनचा खूप, त्यासाठी मग ह्या दोघांसाठीच बनवायची होती. तर मी म्हटलं बाकीची तयारी करून घ्यावी आधी आणि नंतर मग चिकन आले की चिकन वगैरे शिजायला टाकावं. तर इथं मी आता कांदा चिरत होते आणि काही कमेंट्स आलेत ह्या दोन दिवसात, मी जे दोन दिवसामध्ये व्हिडिओ अपलोड केले त्याच्या खाली, तर त्याच कमेंटचे रिप्लाय द्यावे, कारण खूप मोठ्या कमेंट हो असतात आणि मग मला रिप्लाय नाही दिलं की माझ्या मनाला नाही बरं वाटत. त्यासाठी म्हटलं चला व्हिडिओच्या थ्रू कमेंटला रिप्लाय द्यावं. तर कांदासुद्धा बारीक चिरून घेतला आहे आणि असं सुटसुटीत करते जेणेकरून व्यवस्थित असा भाजला जातो.
तर एका ताईची कमेंट होती की ताई तो चॉपिंग बोर्ड कितीला घेतलेला आहे, तर तो माझ्या लग्नातला आहे, जवळपास त्याला सहा वर्ष झालेत, पण आहे तसा आहे. मी रोज त्याला टोमॅटो वगैरे चिरलं, कशा ओल्या भाज्या असते ते खराब होतं, तर लगेच मी धुवून टाकते, पण अजिबात खराब झालेला नाही. सहा वर्ष होत आले त्याला. तर त्याची लिंक वगैरे काय नाही, त्या ताईंनी मला लिंक मागितलेली, पण लिंक नाही, ते लग्नातलाच आहे, मला जेव्हा झाल भांडी दिली ते तेव्हाचाच आहे. तर आता इथं मी कांदा साईडला चिरून ठेवला आहे थोड्या वेळ आणि हा तांदूळ आहे डीमार्टमधलाच. छान होती बिर्याणी आणि अगदी सुटसुटीत असा भात होतो. त्यासाठी आता तो तांदूळ मी आता ह्या ग्लासनीच माप घेते, जेणेकरून आपल्यालासुद्धा पाणी व्यवस्थित असं बरोबर असं प्रमाणात पडतं. तर आता हा हे दोन ग्लास पाणी सॉरी तांदूळ घेणार आहे आणि त्या डबल पाणी घ्यावं लागतं. तर आता दोन ग्लास तांदूळ घेतले तर चार ग्लास पाणी घ्यायचं. तर हे दोघंच खाणार आहेत, त्यासाठी मग एवढीच बनवणार आहे. अन्वीलासुद्धा खूप आवडते बिर्याणी आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा माझ्या ह्या मी सांगते त्या पद्धतीने, आणि जर तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथं मला एक कुकर घ्यायचा आहे बरं का, एक स्टीलमधून, जो आता नवीन आले, कारण ही कुकर आहे ना खूप मोठा आहे आणि घासायला पण खूप प्रॉब्लेम येतो आहे. आणि काय झाले माहिती आहे का, त्याला घासून घासून त्याच्या कडेने अशा खाचा पडल्यासारखं झालं आहे. त्यासाठी मला एक कुकर घ्यायचा आहे, तर कोणता घेऊ, कोणता चांगला असतो, काय कोणत्या ब्रँडचा, तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथं मी तुपाची पुडी आणलेली आहे अगदी वीसवाली, कारण तूप घरात नव्हतं, तर जास्त करून आता बिर्याणी होत नाही त्यामुळे तूप वगैरे काय आणत नाही. तर वीसवाली पुडीत मस्त छान असं अगदी फ्रेश तूप आणि वास तर खूप छान येतो त्याचा. तर तेच आता तूप मी ह्याच्यामध्ये ओतलेलं आहे, सॉरी कुकरमध्ये. <laughs> आणि आता त्याच्यामध्ये खडा मसाला टाकणार आहे आणि खडा मसाला टाकले की मग तांदूळ धुवून वगैरे घ्यायचे आणि चा आधी निवडून बघायचं इकडं तिकडं काय असते का, कारण डीमार्टमधून आणलेल्या वस्तूमध्ये शक्यतो नसतेच घाण, तरीसुद्धा बघायचं. आणि मग तांदूळ वगैरे थोडंसं तुपामध्ये भाजून घ्यायचं आणि तुपामध्ये भाजल्यानंतर मीठ प्रमाणात टाकून नंतर मग थोडं वेळ तसंच ठेवायचं. नंतर मग तुमच्या म्हणजे प्रमाणात दोन ग्लास आता पा तांदूळ घेतले तर चार ग्लास मी पाणी ओतणार आहे. तर अशा पद्धतीने करायचं. खूप छान होती बिर्याणी आणि अगदी तांदूळसुद्धा म्हणजे भातसुद्धा अगदी सुटसुटीत होतो. तर तर अजून एका ताईची अशी कमेंट आली की ताई तुमचं स्वतःचं घर आहे का आणि फ्लॅट सिस्टीम आहे का? तर हो, फ्लॅट सिस सिस्टीमच आहे आणि आमचं स्वतःचंच घर आहे. तर हे बघा मॅडमचं कसं चाललेलं आहे. तिकडं मी किचनमध्ये स्वयंपाक बनवते आणि हिचा इकडं स्वयंपाक चाललेला आहे हॉलमध्ये. जास्त वेळ टी व्हीसुद्धा नाही बघून देत. आता नऊ वाजलेत बघू शकताय आणि भाताची वगैरे तयारी केली. आता तिचे पप्पा येतीलच, तोपर्यंत अन्वीला म्हटलं तू खेळत बस, ब-, बिर्याणी बनवून झाली की तुम्ही दोघे जेवा आणि मी सुद्धा जेवणार आहे. सकाळचा स्वयंपाक तसाच आहे कारण मला दिवसभर आज काहीच खाऊ वाटलं नाही, मग तोच मी खाणार आहे. त्यामुळे म्हटलं एकटीपुरतं एकटीसाठी कुठं करत बसायचं असं होतं आणि शिल्लक पण होता तर मी ते खाऊन घेते.
घेणार ह्यांच्यासोबतच. तर आता ताईनं तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तर आता इथं मी आमचं चालले फ्रीज घ्यायचं, ह्या दोन तीन दिवसात घेईन. तर इथं मी आता म्हणते की जे वरती कप्पे केलेत ना त्याच्या खाली अशी एल ई डी लावावी आणि एल ई डीसुद्धा शिल्लक आहे. जेव्हा आम्ही प पी ओ पी केलं तेव्हा त्याच्यातून दोन अशा त्याच्या पट्ट्या शिल्लक राहिलेत, तर तिथं लावावं म्हणते, म्हणजे छान वाटेल. आणि इथं बघा मला इथंच फ्रीज ठेवण्याची जागा आहे, जिथं मी पाण्याची बॉटल ठेवली ना तिथं. आणि मला जास्त काही फ्रीज मोठा घ्यायचा नाही, आपलं कमी जागेत बसण्यासारखा. आणि काय आपल्याला अंगापेक्षा बोंगा घेऊन काय उपयोग नाही, कारण आपलं किचनच छोटं आहे, तर काय मोठं घेऊन करायचं. तर त्यासाठीच म्हटलं तुम्हाला विचारावं कोणता चांगला वाटेल, कोणती ब्रँड चांगली आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर ह्याबरोबर कॉर्नरमध्ये बसण्यासारखा मला छोटाच फ्रीज घ्यायचा आहे, तर प्लीज तुम्ही थोडंसं सजेशन द्या, म्हणजे मला समजेल कोणता घेऊ काय. तर इथंच त्या फ्रीजचंसुद्धा लाईट बोर्डसाठी तिथंच काढलेलं आहे स्विच वगैरे. तर नक्की कमेंट करून सांगा ताईंनो. तर चला भातसुद्धा दोन शिट्ट्या करून घेतलेत, फक्त दोनच शिट्ट्या करायचा आणि अगदी थंड कुकर होऊन द्यायचा, लगेच उघडायचा नाही. तर आता चिकनसुद्धा घेऊन आलेत आणि चिकन स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याला आलं लसूण पेस्ट वगैरे लावून घेतली. जास्त वेळ ठेवायचं होतं पण टाईम नव्हता, कारण आता नाही म्हटलं तर साडेनऊ वाजलेत. तर म्हटलं आता तसंच लगेचच मी चिकन शिजायला टाकते. तर जो कांदा चिरलेला आहे तो आता भाजून घ्यायचा आणि भाजून घेतला की जास्त म्हणजे लाल होईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे जास्त करपवायचं नाही, फक्त ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचा आहे. फुल गॅस ठेवायचा आणि सारखं हलवत राहायचं, जेणेकरून एका साईडनी कांदा करपणार नाही. तर थोडीशी कोथिंबीरसुद्धा चिरून घेतलेली आहे आणि टोमॅटो वगैरे नव्हतं चिरलं, त्यामुळे मी काय आता चॉपिंग बोर्ड धुतला नाही, तसाच पुसून ठेवणार आहे. आणि सारखं सारखं धुतलं ना ते फुक फुगतं त्यामुळे. आणि जर टोमॅटो चिरलं तर धुवावंच लागतं, कारण खूप सारा राडा होतो. तर चला आता हे भाजून घेते. तर अजून एका ताईची अशी कमेंट आलती की ताई तू हंड्यामध्ये पाणी तापायला ठेवू नको, पातेल्यामध्ये ठेव. हो, पण माझ्याकडे हंडाच पाणी तापवण्यासाठी तेवढं एक भांडं आहे, पातेलं वगैरे एवढी मोठी काय माझ्याकडे नाही. तर आता सध्या मी ह्यांना म्हणते की आपण गिझर बसवूया, तर हे म्हणतात बघू बघू. तर बघूया, मी एक पातेलं घेईल, कारण मला पण गा गावाकडचे म्हणतात हंड्यामध्ये पाणी तापवायचं नसतं. तर छान वाटलं ताई तुमची कमेंट वाचून, कारण माझ्या तुमच्याकडून सुद्धा मला खूप काही शिकायला भेटतं, त्यामुळे अशा छान छान कमेंट करत जा, जेणेकरून मला सुद्धा त्याचा फायदा होईल. तर आता इथं मी चिकन वगैरे चांगलं हलवून घेतलं, कांदासुद्धा लालसर भाजलेला आहे, तुम्ही बघितलाच असेल. आणि आता काय करणार आहे, थोडंसं त्याच ताटामध्ये मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवणार आहे आणि जास्त वेळ झाला त्यामुळे मी कुकरलाच लावणार, कारण लगेच शिजून निघेल. आणि तुम्ही बघू शकता आता भातसुद्धा अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे. आणि आता ताटामध्ये मोठ्या काढून घ्यायचा, म्हणजेच की सुटसुटीत असा राहतो आणि बिर्याणीसुद्धा छान होते. तर तुम्ही बघू शकता मी साधं उलटणंसुद्धा लावलं नाही तरी भात एकदम असा सुटसुटीत असा ताटामध्ये पडलेला आहे. तर मी काय माझं Cooking चं वगैरे काही चॅनल नाही, त्यामुळे एवढं काही मी व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न केला नाही. जसं मी बनवते तसं तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर केलं नाही तर तुम्ही म्हणसाल ताई त्याच भांड्यामध्ये तेच असं तसं, पण जसं आहे तसं मला दाखवायला आवडतं. जे काही ताईंच्या Cooking चं वगैरे चॅनल असतं त्यांना व्यवस्थित अशी भांडी आणि छान असतं, म्हणजे त्यांचं तेच चॅनल, त्यामुळे व्यवस्थित असं दाखवावं लागतंच त्यांना. तर चला, तर आता कुकरला मी चिकन लावलेलं आहे शिजायला आणि आता इथं मसाले काढून घेते. तर मसाल्यामध्ये मी काय काय घेणार आहे, तर हा आहे एक लक्की बिर्याणी मसाला, पंधरा रुपयाला एक पुडी येते, दोन बिर्याणी होऊन जाते त्याच्यामध्ये. तर तो एक घेतलेला आहे आणि खूप छान टेस्ट लागते. तर मीठसुद्धा चवीनुसार घेतला आहे आणि रोजचा आपला आहे तिखट मसाला तर तो सुद्धा घेते. तर एवढाच मसाला टाकते, जास्त काही टाकत नाही आणि अगदी छान बिर्याणी होती. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा ताई, नो म्हणजे तुम्हाला सुद्धा <laughs> कळेल ही रेसिपी कशी काय. तर आता इथं दम देण्यासाठी थर लावून घेते. तर अजून एका दोन तीन ताईंची अशीच कमेंट आली की ताई मंथली बजेट्स म्हणजे सेविंग वगैरे सांग, तू कशी करते, काय प्लॅन. तर माझं कसं आहे तुम्हाला खरं सांगते, तर मी फक्त किराण्याचं घरातलं बघते, म्हणजे ते किराणा तेच माझ्याच मोबाईलमध्ये सर्व पैसे असतात आणि मग मी किराणा वगैरे आणि बाकीचं सर्व माझे मिस्टरच बघते. त्यामुळे मी जे करत नाही ते उगाच सांगत बसायला काय त्याचा विष हेच नाही, कारण जर मी करत असते सेविंग वगैरे म्हणजे ते मी तुम्हाला सांगू शकले असते, पण मी करतच नाही. फक्त जे काही घरातलं आहे तेच मी बघते, बाकी काहीसुद्धा नाही. जरी इथून पुढे तुम्ही मला असंच छान छान सपोर्ट केला आणि जर माझं चॅनल अगदी व्यवस्थित असं ग्रो झालं तर नक्कीच मी सुद्धा सेविंग करायला सुरुवात करीन. तर हेच सांगायचं होतं. बऱ्याच ताईंची कमेंट आली जेव्हा मी मंथली सॉरी ग्लोसरी शेअर केली तेव्हा तुमचं बजेटचं वगैरे किंवा सेविंग कसं करता, काय प्लॅन करता ते सांगा. तर ताईनं मी करतच नाही तर काय सांगू सांगा. तर तेच तुमच्या तुम्हाला सांगायचं होतं. I hope की तुमच्या प्रश्नाची तुम्हाला उत्तरे भेटले असतील. तर तर अजून एक अशी कमेंट आली की ताई तू कुठं राहते आणि तुझं गाव कोणतं आहे. तर मी माझं माहेर माळशिरस तालुक्यातलं आणि सासरसुद्धा माळशिरस तालुक्यातलं वेळापूर म्हणून. तर तेव्हा लग्न झाल्यापासून मी पुण्यामध्येच राहते. तर आता व्यवस्थित म्हणजे डिटेल्समध्ये ॲड्रेस नाही सांगू शकत मी तुम्हाला. तर बघू शकताय बिर्याणीसुद्धा अगदी तयार झालेली आहे, अगदी दम बिम देऊन. <laughs> तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर ते सुद्धा त्यासाठी व्हिडिओला आपल्या लाईक करून ठेवा. तर चला आता आम्ही सुद्धा जेवण घेतो, कारण भांड्याचा खूप पसारा पडला आहे, त्यामुळे मी काही दाखवला नाही, नाहीतर म्हणसाल किती पसारा केला आहे. तर होतच पसारा स्वयंपाक वगैरे करताना. तर आता जेवण घेते मी सुद्धा आणि सर्वांना जेवायसुद्धा वाढते आणि भांडी घासून घेते.
आणि तुम्ही पण या जेवायला. तर असं थोडंसं डेकोरेट केलेलं आहे जेणेकरून छान दिसेल तुम्हाला पण आणि खाणाऱ्यांना पण छान वाटेल. तर चला या जेवायला तुम्ही पण, मी पण जेवण करून घेते. तर आता वाजले साडेदहा, जेवण वगैरे केलं, भांडी वगैरे सर्व आवरली आणि मला काही एवढं जेवण गेलंच नाही, कारण आज माझ्या घशामध्ये असं कोरड पडल्यावानी होते आणि थंड काही तर पिऊ वाटत होतं. तर अन्वीसुद्धा अन्वीचं सुद्धा चाललेलं खूप दिवस झालं, चला पप्पा आपण वडाईचं प्यायला जाऊ. आणि हे ती स्ट्रॉनी वडते मस्तानी, त्यामुळे ती वडाईचं म्हणते, तिला सवयच झाली. आणि Sujata mastani खूप छान म्हणजे क्वालि क्वालिटीसुद्धा त्यांची बनवण्याची खूप छान आहे आणि एकदम बेस्ट, म्हणजे मला तर खूप आवडते. आणि बऱ्याच ताईंनी पिलीसुद्धा असेल, कारण ज्या पुण्यामध्ये राहते ते हे सुजाती Sujata mastani. तर चला आम्हीसुद्धा पिऊन घेतो. आणि आता साडेदहा वाजले तरी रस्ता बघा किती वाहतोय, तर पिऊन जातो. आणि काही अजून ताईंच्या कमेंट्स राहिल्या असतील उत्तरं द्यायची किंवा रिप्लाय द्यायची, तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये रिप्लाय नक्की देईल, कारण तुम्ही एवढ्या छान छान कमेंट करत असता आणि मग माझ्या रिप्लाय देण्याचं सुद्धा तेवढाच महत्त्वाचं आहे किंवा गरजेचं आहे असं मला वाटतं. तर चला इथं अन्वी आणि अन्वीचे पप्पा घ्यायला गेलते मस्तानी, आता आम्हीसुद्धा पितो, तर तुम्हीसुद्धा या प्यायला. तर बघा खूप छान अशी मँगो मस्तानी घेतलेली आहे. मला सर्वांना हा मँगो फ्लेवरच आवडतो, कधी पण आलो तरी आम्ही मँगो फ्लेवर घेतो, दुसरं बाकी काय घेत नाही. तर अन्वीचं सुद्धा इथं पेत होते, आता मी सुद्धा पिऊन घेते आणि नंतर घरी जातो, कारण खूप थकल्यावानी झाले ह्या दोन दिवसात मला. तर चला चाललेलो आहे घरी. तर I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, बिर्याणीसुद्धा आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि कमेंट करून सांगा की कशा पद्धतीने काय बिर्याणी केली. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.